समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. मुस्लिम समाजाने रस्त्यावर नमाज पठण केल्यावर कारवाई केली जाते, मात्र आता पालख्यांमुळे रस्ते जाम होतात असं विधान अबू आझमींनी केलं. त्यांच्या या विधानामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
आज अगर मस्जिद भर जाती है तो लोग मजबूरन कुछ मस्जिदों में, हर मस्जिद में भी नहीं, बाहर 5-10 मिनट के लिए नमाज पढ़ने आते हैं. लेकिन उसके लिए यूपी के सीएम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा. मैं आ रहा था कल पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजप आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष तुषार भोसले जोडले आहेत. तुषारजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी एक वक्तव्य केलंय की मुस्लिम समाजाने रस्त्यावर नमाज पठण केल्यास कारवाई केली जाते, मात्र आता पालख्यांमुळे रस्ते जाम होत आहेत असं विधान त्यांनी केलंय. काय आपली यावरती पहिली प्रतिक्रिया?
असं आहे की या अबू आझमी सारख्या महाराष्ट्र द्वेष्ट्यांच्या ढुंगणावर लात मारून यांना पाकिस्तानात हाकलून दिलं पाहिजे. महाराष्ट्राची ओळख आज जगाच्या संस्कृतीवर महाराष्ट्राची वारी ही आपली सांस्कृतिक ओळख म्हणून सगळीकडे गौरवली जाते. आपल्या वारीला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. आपल्या महाराष्ट्र जी साधू संतांचा महाराष्ट्र आहे, ज्ञानोबा तुकोबांची वारी हे आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची आणि वैभवाची बाब आहे. आणि भोळे भाविक वारकरी आपल्या भक्तीत तल्लीन होत कोणालाही त्रास न देता स्वयंशिस्तीनं पंढरपूरची प्रतिवर्षी वारी करतात. आणि या स्वयंशिस्तीच्या या दिमागदार सोहळ्याला हा माणूस म्हणतो की ट्रॅफिक जाम होते. या नालायक माणसाला महाराष्ट्रात राहण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. याच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे आणि अशा महाराष्ट्र द्रोही माणसाला महाराष्ट्रातच काय पण हिंदुस्थानात राहण्याचा अधिकार नाहीये. ही हिरवी साप आहेत, यांना आपण कितीही पोचलं तरी शेवटी हे आपल्या मुळावरच उठणार आहेत. ही माणसं पाकिस्तानात घालवून टाकली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.